खोकेवाल्यांना हो मातोश्रीचे दरवाजे कायमचे बंद आहेत अशा शब्दांत उद्धव ठाकरेंनी शिंदेवर टीका केली आहे आपल्या समोर खोकेवाले असून त्यांना उठता बसता स्वप्नात उद्धव ठाकरेच दिसतो असंही ते म्हणाले बीड जिल्ह्यातील विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला त्यावेळी उद्धव ठाकरे बोलत होते मातोश्री निवासस्थानी हा पक्ष प्रवेश पार पडला सगळे खोकेवाले खोके देणारे खोके घेणारे आज तर त्यांनी पक्ष चिन्ह सगळं घेतलं तरी उठता बसता स्वप्नात त्यांना उद्धव ठाकरे दिसतो ठाकरे दिसतो कारण उद्धव ठाकरे ठाक एकटा नाहीये उद्धव ठाकरे ठाक सोबत महाराष्ट्र आहे तुमच्या भावना फार तुम्ही महत्वाच्या शब्दात मांडल्या त्या म्हणजे आज आपल्या घरात आल्यासारखं वाटतं काही जण आता फटकन तिला गेलेत बाहेर आजकाल त्यांना परत काही घरात देणार नाही